स्नेहलला फोन तरी करून बघते. हॅलो, कशी आहेस? मी मस्त, एकदम मजेत. हो का? अच्छा. नाही ग, खूप चांगल्या आहेत. नाही, तशा आहेत थोड्याशा स्ट्रिक्ट, बट ठीक आहे. नाही नाही, अजिबात नाही, त्रास बिलकुल देत नाहीत. अगं you know, त्यांनी मला जेवण बनवायला शिकवलं. हो मग. नाही ग, अजिबात नाही. You know, उलट त्यांनी मला जेवण बनवायला शिकवलं. हो. नाही, चांगलं आहेत तशा. हम्म, गाव पण आहे ठीकठाक. फॅन नाही आहे फक्त. No A C, no nothing. हम्म, करते आता ॲडजस्ट. ऐक ना, मी करते तुला थोड्या वेळाने फोन. Bye bye bye.
कोणाचं गुणगान चाललंय?
तुमच्या आईचं.
काय सांगितलं? काय चुगल्या बिगल्या लावल्या काय?
नाही हो, मी कशाला लावू चुगली.
मग मग
काय नाही, माझी मैत्रीण विचारत होती कसं आहे घर, नवरा कसा आहे, सासू कशी आहे. सांगत होते चांगला आहेत म्हणून.
हम्म सगळं मी केलं आणि आईचं नाव सांगितलं आहे का नाही?
म्हणजे
हे
हे मी घाबरले होते म्हणून सांगितलं खोटं. मला वाटलं ओरडतील त्या.
वाटलं नव्हतं एवढं खोटं बोलशील म्हणून.
तुम्हाला वाचवायलाच बोलले ना.
असं
जाऊ दे बाबा,
त्याच्या पायी काय काय केलं माहिती का?
तुम्हाला ना काही कदरच नाही माझी.
कदर आहे म्हणून तर गावाकडनं इकडे घेऊन आलो ना.
हम्म.
वातावरण कसं आहे इकडे, व्यवस्थित आहे ना?
हम्म.
तुमच्या तिकडे एसी, इकडे हा बघ नॅचरल एसी.
बाकी ज्वेलरी मस्त आहे आपण, मला खूप आवडली. हे हे तर खूपच छान आहे.
काय बघते त्याच्याकडं? चार लाखाचं आहे ते.
हम्म, छान आहे ते म्हणून बघते.
आपल्या आईने कधी सोन्याची अंगठी तरी केली का?
हम्म, राहू द्या, माझ्या मम्मीला अजिबात काही बोलायचं नाही.
हा मम्मी, चांगल्या मम्मीने पाहुणचार केलाय तिकडं गावाकडं.
हम्म. तुमच्या मम्मीने केला ना, बस झालं मग.
चांगला केला ना पण तुझ्या मम्मीपेक्षा.
हो केला ना,
म्हणे तर काय जावय गावठी आहे, गावाकडचं आहे. नंतर पैसे बघून कसं तुझ्या मम्मीच्या डोळ्यातून पाणी फुटलं, लाल टपकली.
बस ना आता.
हम्म शेतीच्या वावराचा पावर आहे, वावर आहे तर पावर आहे, माहिती का? बरं झालं त्या आईला खरं नाही कळलं वावर बिवावर इकलंय म्हणून.
हम्म, समजलं ना आता, समजायला लागले हळूहळू. काय केलं असतं त्यांनी?
हम्म काय केलं असतं.
सांगा
नको, तुला सांगून उपयोग नाही.
सांगा ना.
मला घरात राहायचंय बाई. तू राहशील घरात आणि मी राहायचो दाराच्या बाहेर, असं होईल माझं.
मग हे पैसे कुठून आणले एवढे?
हा तुला काय करायचं?
सांगा ना कुठून आणले पैसे?
अरे तुला काय करायचं? तुला सांगून काय फरक पडणार आहे?
सांगायचं नाही का?
तुझ्यासाठी एवढं केलंय माहितीये का? मला घरच्यांनी बेल्ट लावायला कधी पैसे नाही घेतले माहितीये का? दिले नाही कधी. मित्रांकडून कर्ज घेतलं माहितीये का? मित्राचं कर्ज घेण्यासाठी व्यापाऱ्याकडून कर्ज घेतलं, ते फेडवता फेडवता फिटलंच नाही, मग वावर इकलं.
हम्म. विकलो.
हा मग अजून काहीच माहित नाही कोणाला.
हम्म.
ते तरी बरं झालं सग नाही कळत.
कळाल्यावर काय होईल?
आई गेली वावरात, संध्याकाळपर्यंत काही येत नाही ती. काळजी नको कर. हा
ते आहेच म्हणा.
कशाला काळजी करते एवढी? टेन्शन नाही घ्यायचं,
बर.
दाबून हाणायचं, व्यवस्थित खुश राहायचं, आराम करायचा. काय
अरे काय अरे काय म्हणतो काय गिन्यान गेला काय या मुडद्याचं? हा काय प- काय लाज बीज आहे का नाही उली तिली बी?
पहिलं हे कधी आली?
हा तू काय म्हणतो होता आता सांग बरं.
काय नाही काय नाही,
खरं बोल बरं.
खरंच काय नाही ग.
मग
कुठं काय
अरे लाज धरा उली ती जीवाला.
काय केलंय मी?
इतके दिवस आजाने पंजाने बापाने इष्टी कमवून ठेवलेली मुकाट्याची इकितोय आणि इकडे चेन करतोय. जीवाला लाज आहे का उली तिली? एवढी कशी गट आबरूची तर बिन लाज आहे तुम्ही.
अरे कुठं काय ऐकलंय? कोण म्हणलं तुला?
म्हणजे आता मी ऐकलंय स्वतः.
हा तू काही ऐकशील.
काय आक्षी म्हणजे आता तू आता सांगतोय लाड लाड ही सांगती ती म्हणती माझ्या आईने केलंय, तू म्हणतो मी केलं. नेमकं एवढी कुठं कुठून केली ही चैन?
अरे तिच्या आई किती पैशावाली माहिती आहे ना तुला?
हा खरं आहे बाबा, तेवढं आहे म्हणूनच एवढं केलं काय तिच्या आईनेच केलं आहे ना.
मग चार साडेचार लाखाचं आहे ते.
हा आणि तुझं गेलं ती वावर फोकाट आहे ना. बाप आई बापाने एवढे दिवस कमवून ठेवलेलं काय ठेवलं का तो? आता बाप काय सदा बोलन का? इतके दिवस त्यांनी कमवून ठेवलं आणि तो घालवलं. अरे मूड द्या लाज पाहिजे जेवायला.
कोणतं वावर कोणतं वावर ऐकलंय? कुठं काय ऐकलंय?
आता सांगत होता बायकोला गुलू गुलू बाता करून आणि आता टोय करतो तू, म्हणजे काय तो मूर्ख आहे काय?
म्हणजे तू म्हणजे तू खरंच ऐकत होती काय?
इतका कसा आहे मूर्ख? नाही ना. आणि तुम्ही आता खरं बोलत होतात का खोटं सांग बरं?
काहीतरी थोडंफार खरंच होतं उलशिक उलशिक, बाकीचं खोटं होतं.
हा हा आणि मग अरे लाज धरा जरा, एवढं कसा बिन लाज आहे गटावरचा? हा आई बापांनी कमवून ठेवायचं आणि तुम्ही इकवायचं आणि मग आईच करायचे काही काही गरज होती का?
हा कधी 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 एक बेल्ट घ्यायला सकट पैसे दिले का तुम्ही? एवढ्या वावरात मी
आणि आता क तुम्ही करतो केल्याला काय गरज आहे आम्हाला द्यायची?
हम्म
तुमचा हात पाय गेला काय पुढं?
एवढ्या वावरात काम करायचो मी, मला कधी दहा रुपये प्रमाण दिले का अजूनपर्यंत?
हा नाही नाही ना दिले. हाय बाबा जागला तू, दिलं नाही तुला मग उधळून दिल्यात पैसे.
कर्तव्य आहे तुमचं,
हा किती दिलं तरी कमीच पडतं तुम्हाला.
आई बापाचं कर्तव्य असतं मुलाला.
हा मग लहानाचं मोठं झालं ना एकदा करतो केलं गरज नाही त्यांना द्यायची. उधळ मानकीन जाना जाणकी करता तुम्ही लोकांची भरती करायच्या माग आणि मग तुमच्या हातात द्यायचं.
लोकांचं काय बसले, लोक कधी वाईट बोलतात कधी चांगलं बोलतात, लोकांचं काय ऐकायचं?
हा हा लोकांचं काय का मग तुम्ही करतो केलेलं गरज काय तुम्हाला द्यायची? तुम्ही द्यायचं आता, तुम्ही पैसे कमवायचे, कामाला जायचं.
काय देईन ना देईन ना देईन ना,
हा आणि मग द्यायची. हा काय गरज होती मग वावारी कायची र? आता म्हातारा काय सोपं मारेन का तुला? लाज धर की जरा ओली तिली.
काय नाही.
मला काय करीत नाही ते.
येऊन दे वार येऊन, म्हणजे मग बघते तुझा बी सोमवार.
वारीव लागले ते हारे हारीच करतेत.
हा
हा, ते आता सुधारलेत.
हा
ते म्हणते तुम्ही वावरही का नाही तर घरी का, मी फक्त हारी हारी करणार.
मग तसं तर आहेच आहे, धरलंच आहे त्यांनी, तीच पाय धरले पांडुरंगाच.
हा, अगं तसं काय नाही, चांगली आहे ती.
बरं झालं ना तो वावर इकलं, नाव कमीवलं, तिच्या आईच्या मनाजोगच केलं ना, बरं झालं. तिच्या आईला तीच पाहिजे होतं.
तिच्या आईला कशाला ती पाहिजे, तिच्या आई थोडीकडे राहायला येणार आहे.
मग हा मस्त नाही पण बरे झाले ना तिच्या लेकीची हौस म्हणजे. हा
आता पोरगी आहे, प्रत्येक आईला वाटतं आपल्या लेकीची हवस व्हावा.
हा असा जावाय भेटावा हिरो जिम वावर एकावा आणि मग आपली चेदारी करावा आणि मग आईचे नाव करावा. हा डाग तो घ्यायला वावारी काय तू, आणि म्हणते माझ्या आईने केलं, मी काय ऐकलं नाही काय? हा
अहो असं काय बोलताय तुम्ही सासूबाई?
मग खरं सांग बरं, कोणी केलं? तुझ्या आईने केलं का त्यांनी केलं? का ग लबाड बोला मग तुम्ही? कोणासाठी कायासाठी लबाड बोलायची काय गरज होती? हा त्यांच्या मनाजोगं केलं ना तिच्या आई बापाच्या बी. तो लय ना तुझी बी शनी, एवढी शायनिंग करायला नको होती तो सुद्धा.
जाऊ दे आता, सून आहे तुझी, जाऊ दे.
हा
सुनीलाच केलंय, दुसऱ्या कोणाला केलंय? ती काय घेऊन पळून जाणार आहे कुठे?
अरे मस्त सुनायला केलं पण बघ याला भाकर करायला सुद्धा येत नव्हती, भाकरी करायला शिकवा, कालवण करायला शिकवा, खायचं कळत नव्हतं नीट, जेवतं भांड धुवायचं, हिला सारं शिकवलं आपण. आणि आई बापा काय करू होते, आई गाढ वाजती कसली होती.
सिटी मध्ये नाही करत पार्सल पार्सल पिझ्झा.
हा आई तर खायचं है ना, फोकून वाटायचं आणि फोकून बसायचं.
ते पैसे ते पैशावाली प्रॉपर्टी आहे, त्यांची नोकरी नसते जेवण बनवायला.
हम्म.
हे फक्त उठली का कॉफी येते, झोपली का चहा येतो, बस.
हा हा मग तसंच पाहिजे नाही ना.
हम्म. मग आता काय विचार केलाय तू ते सांग.
तो वावर घालवलंय ना आता, तर तुझे संध्याकाळी सगळ्यांना बोली ते पाहुण्यांना बी, आणि मग तुझा सुंभार बघते. आधी वावरच ती पाहिजे, मा चुलत्याला बोलिते, तुझ्या बापाला बोलिते आणि मग सांगन तुमचा.
अजून कोणाला बोलवणार आहे?
हा सगळ्यांना बोलीन, पाहुण्या राळ्यांना गाणा गाताना मामाला बी बोलीन, मामाला आता आधी सांगन.
मामाला? मग त्या चार पोरींना बोलव की मामाची.
हा कशाला बोलव चार पोरींला?
अगं
आधी नाही तुला कळालं आणि चार पोरींला बोलव, आता कायला बोलली तर पान उतारा कराय हिला दाखवाय.
अगं हिला दाखवायला त्यांच्यापेक्षा भारी ना.
आता तू आणली हिरो करून आणि त्यांना काय दाखवायची, आपली आपण सांभाळायची. आणि दागिनं इकडं
आ, अहो, तुटेल
हे सोडते.
सोडती वावर वावर पिटूस तर देणार नाही.
तुटेल ते. अहो
वावर ऐकलं तू आणि केलं ना,
मी एका वा एका वर्षात तुला तो वावर देतो माघारी, बस एका वर्षात.
जेव्हा वावर येईन तेव्हा ही सोडून.
अहो
अरे जाऊ दे, सोड, केलंय तिच्या मापाचं आहे ते, तू घालून काय करणार आहे?
तिच्या बापाचं म्हणजे तू केलं आणि तिच्या बापा आता का करायला?
अगं बापाचं नाही ग, मापाचं, तिच्या
मग
अहो सोडा.
मापाचं.
मग मी म्हणते काय मला घालायची, पण एवढं कशाला काय गरज होती मग हे करायची?
राहू दे आता तुला एक.
वावर कोण काय गरज होती करा, स्वतःच करायचं ना जख मारायची. हा
आई तुला सांगितलं ना होईल म्हणून, एका वर्षात तो वावर तुला देतो.
हा का होईल
हा बस एका वर्षाच्या आत काही झालं तरी
बघत आहे ना आता, कर करतो का वर्षाच्या आत. आता आता तर टाकली कोण कोण बघतेस कवा करतो ते.
मी करतो झोल झाल कुठं तरी,
कर कर
पण तू तुला एक एकर काय दोन एकर घेऊन देतो.
बर.
असंच नाही खाल्लं, लोकांचं कर्ज मिटवलं, तिला सोन्याचा केलं का मी काय दारू बीर पिऊन कुठं पडलो काय?
आणि कशाच कर्ज होता तेव्हा कर्ज मिटवलं लय नको.
गाडी नव्हती घेत, ती गाडी नाही घेतली की एक लाखाची.
बरी घेतली मग ती तुम्हाला झाली शायनिंग माराय गाडी घेतली.
तुला पण फिरवीन कुठं जायचं सांग मला, तुला नेईल मामाकडं आजीकडं.
हा काय नको. हा मी मग चौकट फिरून आले, मला नाही राहिले तुमचे चिन्ह अवस्था फिरवायची, तुमचे तुम्हीच फिरा.
हम्म तू कसं चार चार किलोमीटर पाय पाय जायची ना, म्हटलं आता तुला गाडीवर नेऊ म्हणून घेतली होती.
हा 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 कळतं ना नेणार तवाच कळते दिसत्यात लिया नेणार.
हे बघ एक एकरचे दहा लाख आले बरोबर, हा चार लाख हे गाडीचे एक लाख, इन्शुरन्स पा पंधरा हजार किती झाले?
हा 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 हा
पाच लाख पा पंधरा हजार आणि पाच लाख कर्ज फिरवलं,
हा कशाच कर्ज होत?
घेतलं होतं लोकांकडून.
काय गरज होती लोकांच्या कोण घ्यायची?
असंच दमादमानी खायला प्यायला, असं तसं काय नाही.
हम्म मग कसं आहे?
देतो ना मी सगळं माघारी तुला, कशाला काळजी करती? सांगितलं नाही एकदा देतो म्हणून देतो.
हा पाहिजेतच. लोक वावर घेतात नाव कमी देतात, तुम्ही कमी करीता, तुमच्या जीवाला पाहिजे नुली तिलेलं वाटाय.
हा देईल. एवढं वीस एक एकर पडलंय, एक एकर गेले काय होतंय?
हा अरे जरी असतं तरी लोक घेतात आजकाल.
हा ठीक आहे, एक एकर का तुला दोन एकर घेऊन देतो. हे तू जर झालं ना लसूण शिलून जा, फोडणी दे कालनाला जा, करीन ती.
हा जा होईन का स्वयंपाक लवकर? काय माहिती स्वयंपाक होतोय का असं येतोय घालवायचं काय.
हम्म तू शिकलंय तिला, जा.
हा
कशाला काय बोलते तिला? अगं आई तू,
मग काय पाया पडू काय? मग तो खुशालच अरे एवढं वाटोळ केलं. हा आणि तुझ्या मनावर पाहिली काय गरज होती का तुला करायची?
अगं असं आहे का अख्ख्या गावात पोरगी एवढी भारी सुंदर, इकडे कशात बघितल्यात ना?
अरे लय भारी असली मग तिला काय करायची? नुसत्या गोऱ्या कातडाला घेतो काय बघून लय मीठ लावून चाटायची काय त्याला लय भारी करतो.
अगं पण तुला जीव लावती ना ती, लावती ना.
हा जीव लावती तिचं बघ नुसतं गोरं कातड लय भारी, तेवढीच बघून बस ते जीव लावती.
हा जाऊ जाऊ दे, मोबाईल तुझ्या पाय इथं ठेवून गेली,
बरी गेली मग तू आहे की सांभाळाय.
तेवढंच राहिलं होतं आता.
हा
चल ठीक आहे बस तू, मी येतो जाऊन जरा, मला जायचंय प्यायला.
हा ये जा बस झालं बाबा, पियाला जा नाही हिंडायला काय तुझ्या जीव.
अगं म्हणजे फिरायला जायचंय, प्यायला नाही. काही पण ऐकते का? मी काय
आता फिराय मला, आता पियाला मला ना, आता मग फिरायला. हा
तू प्यायला ऐकला फिरायला चालू, मी काय दारू बीर पितो काय?
नाही नाही पिऊन बघतो पियत नाही.
हा.